हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या हाताला लागलेली आहे की चौतीस जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रभरामधील जे काही चौतीस जिल्हे आहेत ते चौतीस जिल्ह्यामध्ये पवित्र पोर्टलवरती किती जागा कोणत्या जिल्ह्यामधून अपलोड करण्यात आलेल्या आहेत त्याची अधिकृत माहिती आपल्याला मिळालेली आहे. हीच अधिकृत माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण तपशीलनुसार पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची आणि आनंद आनंदाची बातमी आपल्याकरिता आलेली आहे की पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रभरामधील जे काही चौतीस जिल्हे आहेत, पूर्ण चौतीस जिल्हे, पूर्णच्या पूर्ण विभाग, जे की आपण सात विभाग असं आहे असं आपण म्हणतो, या सातही विभागामध्ये जेवढे जिल्हे येतात तेवढ्या जिल्ह्यामध्ये किती किती जागा रिक्त आहेत त्या बाबतीमधला अधिकृत पत्र आपल्या हाताला आलेलं आहे. त्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण तपशील पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझा चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल किंवा बऱ्याच वेळा पाहिल्यानंतरही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारे शिक्षक भरतीच्या संदर्भामधली जे काही लेटेस्ट अपडेट असते ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत जात जाईल. मित्रांनो, ही जी अपडेट मिळालेली आहे ती अपडेट पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या दोनच वर्गांकरिता आहे, म्हणजे पहिली ते आठवीपर्यंतची आहे. याचा अर्थ असा होतो की ही जी माहिती आहे, जेवढ्या पदांची माहिती आपण पवित्र पोर्टलवरती अपलोड झालेली पाहणार आहोत ती माहिती पहिली ते आठवीपर्यंतच आहे. म्हणजे प्राथमिकच्या जागा या भरपूर प्रमाणावर आहेत, त्यांची एकूण संख्या किती आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती पदे भरली गेलेली आहेत ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यामध्ये नववी ते बारावीचा उल्लेखच नाही आहे. कदाचित येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये नववी ते बारावी या पदांचा अहवाल आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. यामध्ये सुरुवातीला दिसत असल्याप्रमाणे रायगड जिल्ह्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता तीनशे एकोणपन्नास पदे रिक्त असल्याचं आपल्यासमोर दिसत आहे, जे की अपलोड झालेले आहे. त्याच्यासोबतच दोनशे दहा पदे रायगड जिल्ह्यामध्ये सहावी ते आठवीकरिता अपलोड करण्यात आलेले आहे. रायगड जिल्हा जर दोन्ही मिळून पाहिला आपण पहिली ते आठवीपर्यंत तर पाचशे एकोणसाठ पदे अपलोड करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच जो की पालघर आहे, पालघरमध्ये पहिली ते पाचवीचे तीनशे एकोणसाठ पदे अपलोड करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सहावी ते आठवीमध्ये त्या ठिकाणी जास्त पदे आहेत, आठशे तीन पदे. टोटल वॅकन्सी अकराशे बासष्ट एवढी दाखवलेली आहे. त्याच्यासोबतच कोकण विभागामधला अजून एक तिसऱ्या नंबरचा जिल्हा रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये पहिली ते पाचवीसाठी पाचशे पंचावन्न जागा तर सहावी ते आठवीसाठी दोनशे त्रेचाळीस जागा, अशा एकूण टोटल वॅकन्सी सातशे अठ्ठ्याण्णव अपलोड करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकशे नऊ पदे एकशे एक ते पाचसाठी अपलोड झालेली आहे. त्याच्यासोबतच सहावी ते आठवीकरिता तीनशे सत्तावीस पदे आहेत.
टोटल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चारशे छत्तीस पदे होत आहेत. तर ठाणे जिल्ह्यापासून सध्या तरी निराशा आपल्या हाताला आलेली आहे. ठाणे जिल्ह्यामधली एकही जागा अपलोड करण्यात आलेली नाही आहे, कारण त्याच ठिकाणी असं दाखवत आहे की वॅकन्सी ही शून्य आहे. म्हणजे कोकण विभागामध्ये एकूण जर का आपण जागांचा आकडा पाहिला तर दोन हजार नऊशे पंचावन्न एवढा होतो. तो बऱ्यापैकी समाधानकारक आहे, कारण कोकण विभागामध्ये एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश होतो, ज्याच्यामध्ये रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे असं या जिल्ह्यांचा उल्लेख आपण करता येईल. परंतु पाच नंबरचा जो ठाणे जिल्हा आहे त्याच्यामध्ये शून्य जागा आहे, म्हणजे चार जिल्ह्यांमध्येच कोकण विभागातल्या एकोणतीसशे पंचावन्न जागा या उपलब्ध झालेल्या आहेत. दुसरा विभाग आहे पुणे. पुण्यामध्ये जो पुणे प्रॉपरचा जिल्हा आहे त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता तीनशे सत्तेचाळीस पदे आणि सहावी ते आठवीकरिता दोनशे बासष्ट पदे अपलोड झालेली आहे. म्हणजे एकूण पहिली ते आठवीकरिता सहाशे नऊ पदे अपलोड करण्यात आलेली आहे. पुणे विभागामधला दुसरा जिल्हा सातारा, ज्याच्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता चारशे पंधरा जागा आणि सहावी ते आठवीसाठी दोनशे वीस जागा, अशा या टोटली सहाशे पस्तीस जागा अपलोड करण्यात आलेल्या आहेत. पुणे विभागामधला तिसरा जिल्हा सांगली, ज्याच्यामध्ये चारशे चाळीस पदे पहिली ते पाचवीकरिता आणि सहावी ते आठवीकरिता एकशे ब्याऐंशी पदे, असे सहाशे बावीस पदे अपलोड करण्यात आलेली आहे. त्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये पहिली ते पाचवीकरिता तीनशे चोवीस पदे अपलोड झालेली आहे. सहावी ते आठवीकरिता त्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आहे, त्या त्यामुळे एकही जागा अपलोड झालेली नाही, म्हणून एकूण तीनशे चोवीस जागा अपलोड झालेल्या आहे. पुणे विभागामधला शेवटचा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूरमध्येही तीच स्थिती आहे. पहिली ते पाचवीकरिता सहाशे सव्वीस जागा अपलोड करण्यात आलेल्या आहे, परंतु माध्यमिकसाठी म्हणजे उच्च उच्च प्राथमिकसाठी सहावी ते आठवीसाठी एकही जागा अपलोड करण्यात आलेली नाही. म्हणजे पुणे विभागाचा जर टोटल आपण अहवाल पाहिला तर अठ्ठावीसशे सोळा जागा या अपलोड झालेल्या आहे, ज्या की बऱ्या अंशी ठीकठाकच म्हणता येईल आपल्याला. पुढचा जो तीन नंबरचा विभाग आहे तो म्हणजे नाशिक आहे. नाशिक विभागामध्ये चारशे तेवीस पदे पहिली ते पाचवीकरिता आणि चारशे अडतीस पदे ही सहावी ते आठवीकरिता, असे दोन्ही मिळून आठशे एकसष्ट पदे अपलोड करण्यात आलेली आहे. त्याच्याशिवाय नाशिकमधला दुसरा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यामधून थोडीशी निराशा आहे, कारण पहिली ते पाचवीकरिता फक्त अठ्ठावीस जागाच अपलोड झालेल्या आहे आणि सहावी ते आठवीसाठी एकही जागा उपलब्ध नाही आहे. म्हणजे धुळे पूर्ण जिल्हा जर आपण शोधून पाहिला तर अठ्ठावीस जागा एवढ्या अपलोड झालेल्या आहेत. नाशिक विभागामधला पुढचा जो जिल्हा आहे जळगाव, जळगावमध्ये दोनशे एकवीस जागा या प्राथमिकसाठी आणि एकशे तेहतीस जागा या सहावी ते आठवी या वर्गाकरिता, असे तीनशे चोपन्न एकूण जागा अपलोड करण्यात आलेल्या आहे. अहमदनगर हाही जिल्हा नाशिक विभागामध्ये मोडतो, त्यामध्ये देखील प्राथमिकच्या जागा म्हणजे पहिली ते पाचवीच्या जागा अतिशय कमी आहे, बोटावर मोजण्या एवढ्या, फक्त दहा, आणि सहावी ते आठवीकरिता चौवेचाळीस जागा. म्हणजे या दोघांचं कॅल्क्युलेशन केल्याच्यानंतर चोपन्न जागा या अहमदनगर जिल्ह्यातून रिक्त आहेत किंवा पवित्र पोर्टलवरती अपलोड झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. त्याच्यानंतर नाशिक विभागामधला शेवटचा जिल्हा नंदुरबार. नंदुरबारमध्ये पहिली ते पाचवीकरिता एकशे एकोणतीस जागा आणि सहावी ते आठवीकरिता एकशे पंचवीस जागा या अपलोड झालेल्या आहे. दोघांचा आकडा जर का आपण एकत्र केला तर दोनशे चोपन्न जागा आपल्याला दिसून येतील. म्हणजे नाशिक विभागाचा जर टोटल आपण अभ्यास केला तर नाशिक विभागामध्ये पंधराशे एक्कावन्न जागा या अपलोड झालेल्या आहेत. त्याच्यापैकी आठशे अकरा या प्राथमिकच्या आणि सातशे चाळीस या सहावी ते आठवी या वर्गाकरिता आहे. त्यानंतर चौथा विभाग जो की अतिशय महत्त्वाचा आहे, औरंगाबाद. औरंगाबाद विभागातूनही बरीचशी निराशाजनक माहिती आपल्यासमोर आलेली आहे. कारण प्रॉपर जर का औरंगाबाद विभागामधला औरंगाबाद जिल्हा आपण पाहिला तर पहिली ते पाचवीकरिता तीनशे सदोतीस आणि सहावी ते आठवीकरिता तीनशे चौवेचाळीस असे सहाशे एकाहत्तर पदे एकूण आहेत औरंगाबादमध्ये, कारण औरंगाबाद खूप मोठा जिल्हा आहे. परंतु बीड जिल्ह्यामधून शून्य, हिंगोली जिल्ह्यामधून शून्य, लातूर जिल्ह्यामधून शून्य आणि उस्मानाबाद जिल्ह्यामधून शून्य जागा अपलोड झालेल्या आहे. म्हणजे या चार जिल्ह्यामधून आपल्या हाताला प्रचंड अशी निराशा लागलेली आहे, कारण हा खूप मोठा विभाग आहे औरंगाबाद विभाग आणि याच्यामधल्या चार जिल्ह्यामधून जर का शून्य जागा अपलोड झालेल्या आहेत तर ते नक्कीच आपल्या अभियोग्यता धारकांसाठी एक दुःखाची बातमी आहे. परंतु तत्पूर्वी जालना जिल्ह्यामध्ये दोनशे चौवेचाळीस हे पहिली ते पाचवीसाठी आणि दोनशे एकावन्न हे सहावी ते आठवीसाठी असे चारशे पंच्याण्णव पदे अपलोड झालेले आहे. परभणीमध्ये चारशे सतरा हे पहिली ते पाचवीकरिताच उपलब्ध आहेत, सहावी ते आठवीसाठी अजूनही एकही जागा उपलब्ध झालेली नाही किंवा अपलोड झालेली नाही. त्याच्यामुळे परभणी जिल्ह्यातून टोटल आकडा चारशे सतरा जागांचा आहे. आणि उरलेला नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय निराशाजनकच बातमी आहे, ती म्हणजे पहिली ते पाचवीकरिता शून्य जागा आणि सहावी ते आठवीसाठी फक्त आणि फक्त बावीस जागा. असं जर का औरंगाबाद विभाग आपण पूर्ण पाहिला तर त्याच्यामध्ये प्राथमिकसाठी म्हणजे पहिली ते पाचवीसाठी नऊशे अठ्ठ्याण्णव आणि सहावी ते आठवीसाठी सहाशे सात म्हणजे असे सोळाशे पाच जागा या अपलोड करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर पाचवा विभाग महाराष्ट्रामधला महत्त्वाचा आहे अमरावती विभाग. अमरावतीमध्ये पहिला जो जिल्हा मोडतो तो अकोला आहे. अकोल्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता चार जागाच आहेत आणि सहावी ते आठवीसाठी जागाच उपलब्ध नाही आहे. म्हणजे एकूण पूर्ण अकोला जिल्हा जर आपण पिंजून काढला तर फक्त चार जागा अपलोड झालेल्या आहेत. अमरावती प्रॉपर त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीसाठी अडुसष्ट जागा आहेत आणि सहावी ते आठवीसाठी एकही जागा उपलब्ध नाही आहे. म्हणजे पूर्ण अमरावती जिल्ह्यामधून अडुसष्ट जागा या अपलोड झालेल्या आहे. बुलढाणा जिल्हा तीनशे चौसष्ट हे पहिली ते पाचवीकरिता आणि तीनशे चौसष्टच पूर्ण जिल्ह्यामध्ये देखील दिसत आहेत, कारण सहावी ते आठवीकरिता एकही पद अपलोड झालेलं नाही आहे.
यानंतर यवतमाळ जिल्ह्यामधून पहिली ते पाचवीकरिता दोनशे सत्याहत्तर जागा आणि सहावी ते आठवीसाठी एकशे चाळीस जागा अशा चारशे सतरा जागा या अपलोड झालेल्या आहेत. आणि अमरावती विभागामधला शेवटचा जिल्हा वाशिम, वाशिममध्ये पहिली ते पाचवीकरिता पस्तीस आणि सहावी ते आठवीसाठी दहा असे टोटल जिल्ह्यामधून पंचेचाळीस जागा अपलोड झालेल्या आहे. अमरावती विभागाचा एकूण कॅल्क्युलेशन जर का आपण पाहिले तर पहिली ते पाचवीकरिता सातशे अठ्ठेचाळीस पदे आणि सहावी ते आठवीसाठी अतिशय निराशाजनक एकशे अठ्ठावन्न पदे, म्हणजे दोघांचं कॅल्क्युलेशन केल्याच्यानंतर आठशे अठ्ठ्याण्णव जागा अपलोड झालेल्या आहेत अमरावतीच्या पूर्ण विभागामधून. आणि शेवटचा विभाग नागपूर विभाग, त्याच्यामध्येही बरीचशी निराशाजनक माहितीच आपल्या हाताला आलेली आहे, कारण नागपूर आणि वर्धा या दोन्ही जिल्ह्यांचं मिळून शून्य शून्य जागा या ठिकाणी दाखवत आहे. त्याच्यानंतर भंडारामध्ये पहिली ते पाचवीकरिता फक्त बारा आणि सहावी ते आठवीकरिता फक्त सत्याहत्तर जागा अपलोड, म्हणजे टोटल एक एटी नाईन एकोणनव्वद जागा या अपलोड झालेल्या आहेत. गोंदियामध्ये खूप निराशाजनक आहे, चार जागा पहिली ते पाचवीसाठी अपलोड झालेल्या आहेत आणि नव्याण्णव जागा या सहावी ते आठवीसाठी अपलोड झालेल्या आहेत, म्हणजे एकशे तीन जागा पूर्ण गोंदिया जिल्ह्यामधून आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. चंद्रपूरमधून नव्याण्णव जागा या पहिली ते पाचवीसाठी आणि एकोणावीस जागा या सहावी ते आठवीसाठी असे एकशे अठरा जागा या चंद्रपूरच्या पूर्ण जिल्ह्यामधून अपलोड झालेल्या आहे. शेवटचा जिल्हा गडचिरोली, गडचिरोलीमध्ये दोनशे दोन जागा या पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहे आणि दोनशे एकोणावीस जागा या सहावी ते आठवी या पदासाठी आहे. म्हणजे पूर्ण गडचिरोली जिल्ह्याचं आपण कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर दोनशे सव्वीस जागा या अपलोड झालेल्या आहेत. म्हणजे पूर्ण नागपूर विभाग जर का आपण पाहिला तर पूर्ण नागपूर विभागामध्ये तीनशे सतरा जागा पहिली ते पाचवीसाठी आणि दोनशे एकोणावीस जागा या सहावी ते आठवीसाठी असे पाचशे छत्तीस पदे ही पूर्ण नागपूर विभागाचे मिळून आहे. आणि शेवटचं कॅल्क्युलेशन आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे की पूर्ण जिल्हा परिषदेच्या जागा आहेत, या ज्या जागा आहेत त्या पूर्ण आणि पूर्ण जिल्हा परिषदेच्या आहेत. त्याच्यामध्ये फायनल आकडा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरेल की पहिली ते पाचवीकरिता सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव आणि सहावी ते आठवी या पदाकरिता तीन हजार नऊशे त्रेसष्ट असे एकूण दहा हजार तीनशे एकसष्ट पदे पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेले आहे. म्हणजे जे की आपल्याला आकडा फायनल मिळत आहे की पंधरा हजारांचा त्याच्या आसपासच ही भरती होण्याची शक्यता त्याला या गोष्टीपासून आपल्याला दुजोरा मिळाल्यासारखा दिसत आहे. प कारण याच्यामध्ये अजूनही नववी ते बारावीच्या जागा उपलब्ध नाही आहेत. आणि अजून दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही खाजगी संस्था आहेत त्या खाजगी संस्थांचा याच्यामध्ये अजूनही समावेश झालेला नाही आहे. येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्याही जागा नक्कीच अपलोड होतील पवित्र पोर्टलवरती अशी आपण आशा धरायला हरकत नाही, कारण या दहा हजारपेक्षा जास्त पदे असे म्हणजे दहा हजार तीनशे एकसष्ट पदे पवित्र पोर्टलवरती अपलोड झालेलेच आहे. येणाऱ्या एक दोन दिवसांमध्ये नक्कीच उरलेल्या जिल्ह्यामधून किंवा उरलेली पदे पवित्र पोर्टलवरती अपलोड होतील अशी आपण आशा करायला हरकत नाही.